दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. समर्थ रामदासांच्या या ओळी विद्यार्थ्यांपासून अगदी सगळ्यांसाठीच किती महत्त्वाच्या आहेत. आणि वाचित जावे असं ते म्हणतात तेव्हा वाचनासाठी काय काय उपलब्ध आहे हे सांगणारा आपला कार्यक्रम म्हणजे हे आनंदाचं पान. वाचनप्रेमींच्या हक्काच्या कार्यक्रमात या आनंदाचं पानमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी भारती सहस्रबुद्धे. आज आपण खूप वेगळ्या पद्धतीच्या, वेगळ्या विषयांच्या आणि वेगळे विचार देणाऱ्या पुस्तकांबद्दल गप्पा मारणार आहोत. आणि गप्पा मारायच्या आहेत त्या दोन मोठ्या कार्यकर्त्या आणि दोन मोठ्या लेखिकांशी. आज एका खूपच महत्त्वाच्या पुस्तकाविषयी आपण सुरुवातीला बोलणार आहोत. ज्येष्ठ लेखिका इंदुमती जोंधळे यांच्याकडनं आपल्याला त्या पुस्तकाविषयी जाणून घ्यायचं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे गांधी जगलेली माणसं. समाजात अशी अनेक माणसं आहेत ज्यांनी प्रसिद्धीपासून कायम दूर राहत समाजाच्या उत्थानाचं, राष्ट्राच्या विकासाचं काम केलं. त्यांच्यापैकी चाळीस व्यक्तींची आपल्याला ओळख व्हावी असा प्रयत्न इंदुमतीताईंनी त्यांच्या या नव्या पुस्तकातून केलाय. आता अर्थात टॉप फाईव्ह पुस्तकं कोणती ते जाणून घेण्याची वेळ झाली आहे आणि ते पुस्तकं सांगतायत पुण्याच्या अक्षरधाराच्या संचालिका रसिका राठीवडेकर.
नमस्कार, मी रसिका राठिवडेकर, अक्षरधारा बुक गॅलरी, पुणे. आज आपण पाहणार आहोत या आठवड्यातील टॉप पाच पुस्तके. पहिलं पुस्तक आहे राजेंद्र खेर लिखित आनंदाचं झाड. मनुष्यामध्ये मूळतःच काही सद्गुण असतात, तर त्या सद्गुणांचा यथायोग्य वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करू शकतो. तो कसा करायचा हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. सकाळ प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. दुसरं पुस्तक आहे एक असामान्य प्रेमकथा. नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती यांची अविश्वसनीय जीवनकथा या पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. प्रत्येकाने हे पुस्तक वाचलंच पाहिजे असं हे पुस्तक आहे. सुदर्शन आठवले यांनी या पुस्तकाचा अनुवाद केलेला असून मधुश्री प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तिसरं पुस्तक आहे मिश्किल गॅलरी. शीद ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis यांनी नुकतेच शंभराव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या सर्वच पुस्तकांना वाचकांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. त्यातीलच हे पुस्तक मिश्किल गॅलरी. अनेक व्यंगचित्र आपल्याला ह्या पुस्तकामधील खळाळून हसवतात. ज्योत्स्ना प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. चौथं पुस्तक आहे सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखिका सोनाली कुलकर्णी यांनी लिहिलेलं सो कूल टेक टू. लोकसत्तामध्ये त्या सदर लिहित होत्या आणि त्या सदराचंच हे पुस्तक तयार केलेलं आहे. राजहंस प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. पाचवं पुस्तक आहे ज्येष्ठ मराठी इतिहास अभ्यासक गजानन मेहेंदळे यांनी लिहिलेलं इस्लामची ओळख, त्यांनी स्वतःच हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर ही होती या आठवड्यातील टॉप पाच पुस्तकं. ही सर्व पुस्तकं तुम्हाला Akshardhara book gallery W W W dot Akshardhara dot com या अक्षरधाराच्या वेबसाईटवर, तर ही सर्व पुस्तकं तुम्हाला भरघोस सवलतीमध्ये उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद.